माझे कपडे आणि घ्यायचं काम ही करते.
पैसे तू दे.
पैसे मी थोडी देणार आहे. ए टी एममधून पैसे काढायला सांगितले. पैसा भरपूर आहे हिच्याकडं. नाही मला काय घेऊन द्यायला हिला नाकी नऊ येतात. मोजते बघा पैसे.
शर्ट घेऊन दिलं.
काय एक शर्ट, एक शर्टाने काय होतंय?
आणि काय नाही चष्माच
गुलाब सोडून काय भेटणार नाही माझ्याकडून, अजून अपेक्षा नाही.
ते माहिती.
काय माहिती आहे? परत बोल.
तू काय देणार नाही ते माहिती.
काय?
आता दिसता बघितलंस ना, बकवास वाटतं.
जाड झालाय तो चायनीज खाऊन खाऊन.
बरोबर बोललीस.
चायनीज खाऊन खाऊन जाड झालाय तू.
कळलं ना? म्हणजे हे ह्या कसं पोटाकडे लूज होता. बरोबर.
मी रील्स बनवण्याचे भरपूर प्रयत्न केले, पण ते काय आमच्याकडून झालं नाही आणि ते भविष्यात पण होणार नाही.
बहिणीच्या लग्नासाठी कपडे घेण्यासाठी मी आणि मानसी चाललोय आता डोंबिवली स्टेशनला. पुढे बघू कसा काय प्लान होतोय. माझं सामान बाजूला राहिलं. हिनेच स्टार्टिंग आपल्या मेकअप किट पासून चालू केली आहे. लग्नाला तर काही येणार नाही.
काय घेते एवढं? चल
पैसे तर देऊ दे.
मरू दे पैसे. काय तुला बघून पै पडदा पडला खाली. काळे
किती वेळ बघा झालो. फुकटमध्ये वस्तू स्वस्तात भेटतात म्हणून आपले उचलता एक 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 एक. पंधरा वीस मिनिटं झाली आता थांबान रवले ह्याच्यासाठी. फायनली माका आता मोक्ष मिळालो. पंधरा वीस मिनिटं थांबान आता ह्याचे वस्तू घेऊन संपलेत. नशीब माझा.
सी एस टीचे कपडे हिला आवडतात.
मला नाही तुला तुला
तिथले तिथे घेतलेले कपडे घरी आल्यावरती होतच नाहीत, तिकडे बरोबर वाटतात.
सी एस टीची तिकीट काढली, पण आता आम्ही जातोय इकडे डोंबिवली स्टेशनलाच कपडे घ्यायला. हे बघा, ती पण वैतागली आता.
आम्ही आता टी शर्ट बघू होतो. माझ्या मापाची टी शर्ट हा स्वतःक लावून माका दाखवता या बरोबर जातलीत की नाही, तर हेका काय सांगतलं. उन्हात गरम झालेल्या डोक्यात थंड करूच्यासाठी आता आम्ही ज्यूस पिऊ गेलो.
तू आज काय घेऊन देणार नाही? आज कपडे घेऊन नाही देणार? आज कुठला डे? ज्यूस. डोकं गरम झालंय तिचं, म्हणून आता थंड करायला ज्यूस पिते. तिकीट काढलेली सी एस टीची, पण आता डोंबिवलीलाच जातोय कपडे घ्यायला.
फुकट गेले साठ
साठ रुपये फुकट गेले, दिले नव्हते पण ते सांगते पैसे फुकट गेले. गुलाब
सध्या व्हॅलेंटाईन वीक चालू आहे. आम्ही तर कधी मनवत नाही, पण म्हटलं तिला गुलाब देऊन तो तरी मनवूया म्हणून तिला सांगितलं जरा तिकडे जाऊन थांब, मी जरा कामासाठी जाऊन आलो आणि आता गुलाब घेऊन जातोय तिच्यासाठी.
आज काय
माझे कपडे आणि घ्यायचं काम ही करते,
पैसे तू दे.
पैसे मी थोडी देणार आहे.
लग्नासाठी दोघांनी मिळान हे कपडे चूज केलो. माका तर आवडले आणि हेका पण आवडलेत.
कपडे घेऊन येणारी मंडळी. ए टी एम मधून पैसे काढायला सांगितले, पैसा भरपूर आहे हिच्याकडं, आणि मला काय घेऊन द्यायला हिला नाकी नऊ येतात. मोजते बघा पैसे.
शर्ट घेऊन दिलं
काय एक शर्ट, एक शर्टाने काय होतंय ते ते बोल.
फिरायला जायचंय.
कुठे फिरायला नाही जायचं आता. प्रॉमिस डेचं प्रॉमिस कर की असेच मला पैसे माझ्यावर पैसे उधळत राहा, मला काय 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 घेत राहा, आणि काय नाही
आणि तू दे मला काहीतरी आता.
माझ्याकडं काय नाही. गुलाब दिलंय तुला आता मी,
गुलाब काय ते काय करायचंय?
ते गुलाब टाकलेस कुठं चपलाच्या ह्याच्यामध्ये, देऊन काय फायदा?
मी बोललेली तुला नको. मी सांगलेलं तुला बा, त्यापेक्षा एक टॉप घ्यायचा होतास ना.
हा टॅप द्यायचा काय पाहिजे?
नाहीतर टॉप.
कुर्ती नाही तर टॉप पाहिजे. आणि काय
आणि काय नाही, एवढंच झालं.
गुलाब सोडून काय भेटणार नाही माझ्याकडून, अजून अपेक्षा नाही.
ते माहिती
काय माहिती आहे? परत बोल.
तू काय देणार नाही ते माहिती.
जसं काय देत नाही ना तसं सांगते.
काय दिलं सांग,
काय दिलं काय नाही दिलं ते सांग.
काय दिलं ते सांग. चल, माझा बर्थडे झाला तर माझ्या बर्थडेला काय दिलं?
यावर मी मौन धारण केलाय, जाऊ दे.
आता आम्ही आता आमचे कपडे घेऊन चाललेत. आता गाडी आणायला गेलाय, तिथून आम्ही घरी जाणार.
आता आमचे कपडे घेऊन झालेत आणि आता आम्ही चाललोय घरी. घरून मग आम्हाला जायचंय आता कल्याणला. हिला फिरायचंय, मला फिरायचं नाहीये असं मी बोलू शकत नाही, मला पण कंटाळा आलाय आणि आता मारणार मला वाटतेलच. हिला बाहेर कुठे घेऊन जात नाही म्हणून हिला फिरायचंय. कुठं जायचंय? उपवनला जायचं होतं तिला, पण मला परत संध्याकाळी जॉबला जायचंय म्हणून आता आम्ही आता घरी चाललोय. काय काय आम्ही आता चायनीज खायला आलोय, पण हिला काय नको.
मी कंटाळी चायनीज खाऊन
अशी अशी मुलगी भेटणं म्हणजे भाग्य लागतं. नाही तर बाकीच्या पोरी मला हे पाहिजे मला ते पाहिजे. हिला वडापाव दिला तरी खुश होते ते. तिला चायनीज पण नको आहे. म्हणजे माझं भाग्य खूप चांगलं आहे. माझे दीडशे रुपये वाचले. पाण्यावरती बिचारी पोट भरते आपलं, नंतर पोटात आवाज येतील गुरु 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 गुरु.
नाही येणार.
<laughs> काहीतरी खाऊन आली असेल घरून, असं होणारच.
हा चायनीजचा हावरा खायला बसला.
भरपूर दिलंय. खाणार आहेस?
नाही, तूच खा काय ते.
त्याच्याकडचं चायनीज भारी असतं.
ह्याला रोज चायनीज दिलं तरी नाही बोलणार नाही, रोज खातो चायनीज तरी.
चायनीज लवर.
रात्री बारा साडेबारा वाजता येतो घ्यायला.
आणि तू लाळ गळवत बसशील ना आता.
मी कशाला लाव, मला पाहिजे असतं तर मी सांगितलं असतं मला पण दे. हळू खा जरा.
तुझ्यासारखी पोरगी भेटणं म्हणजे
हावरा आहे हावरा.
भाग्य लागतं. हे माझं चायनीज आणि बिना चायनीजची ही उपाशी. तिच्या भोळ्या चेहऱ्यावर जाऊ नका, ही दिसती तेवढी साधी नाही, एक नंबर हरामी आहे ती. गपचूप बसली आहे, असं डोकं खात बसते ना माझं दिवस रात्र, सकाळ संध्याकाळ.
मी मेसेजच नाही करत, मी मेसेज करतच नाही.
फोन नाही उचलत, मेसेज नाही करत, हे नाही करत, ते नाही करत. दाखव मेसेज.
दाखव.
कालचा एक तरी मेसेज दाखव माझा.
दाखव तुझा मोबाईल दे ना, दाखवतो ना, दाखव.
स्वतःच राहा, बोलणार आहेस का नंतर?
ते काल ते मी मुद्दाम टाकलं, कारण मी बोललोच नव्हतो ना तुझ्याशी, परत रात्री भडकून मेसेज करशील म्हणून मी तुला मुद्दाम मेसेज टाकला.
मी बोलणारच नव्हते, मी बोलणार होते आता कशाला मेसेज.
एवढी एवढी डोकं खात बसते ना, पाच मिनिटं लेट झाला की चालू, हा ह्याच्याशीच बोलतो त्याच्याशीच बोलतो. लव्ह मॅरेज बाबा करू नका बाबा, लय डेंजर आहे. त्यात सात आठ वर्ष झाली तर विषयच संपला तुमचा. आजकालच्या लिंबा बिंबींना काय, बाबू आज इकडे जाऊ तिकडे जाऊ, इथं आम्हाला माहिती, आम्हाला आता भेटायला पण वैताग येतो कधी कधी, कारण काय आम्हाला माहिती आहे एक दोन वर्षाचा काय विषय नाही ना, हा विषय मोठा आहे, घरपर्यंतचा विषय आहे. बिचारे घरचे चांगले आहे तिच्या, जाऊ दे. मॅसेज काय ते दाखवणार नाही, कारण माहिती आहे तिला की स्वतःचे सगळे मॅसेज आहेत. <laughs>
आता आम्ही घरी चाललोय, त्याच्या घरी चाललोय.
आणि परत रिटर्न यायचंय, कल्याणला जायचंय फिरायला.
बघू ना.
म्हणून मी दरवाजा उघडं ठेवून गेलो का, माका माहितच नाही.
आम्ही आता घरी आलो.
लय मार खातालो उरले आमचे व्हिडिओ बनवले होते. बनवायचे ना आमचे व्हिडिओ बनवायचे नाही.
त्याका घेऊचेच नाही. ए
तिला झोप नाही.
आम्ही घरी आलोय आता.
झोपले ते थोडा वेळ
आम्ही कल्याणला जातले आता.
कशा कित्या
असंच खंय फिराक नाही जा, कपडेच घेऊन इलो.
घालून बघ आधी, घालून बघ, ए आधी घालून बघ.
तिकीट काढलो सी एस टीचे, तिकीट सी एस टीचे काढलो आणि डोंबिवलीतच कपडे घेतलो.
आणि
अगो किती गर्दी या स्टेशनला, गाडी येत नाही, मेगा ब्लॉक संडे
बघ, हे बघ ग ताई.
हा. हो बरं वाटतं, पण जरा घालून बघ बाबा.
तेच तर म्हटलं इथेच घालू, इथेच घेऊया ना कपडे.
नाही बदलून देतो ना.
सी एस टीला गेलं घ- घेतो नाही पैसे बघ, पैसे सांगेल नाही बरोबर आहे, साडेतीनशे सातशे बरोबर आहे.
हो.
आणि घेऊन झाल्याच्या नंतर बोले कमी करायला पाहिजे होते ना पैसे. असा नेहमीच आहे याचं, नेहमीच आहे.
तू व्हिडिओ काढत असेल, तो तुझा व्हिडिओ काढतोय.
असं नाही अगो, पण ना सी एस टीत ना बदली करून रिटर्न ते परत थंय घालूक गावनत नाही ना. होय आता तू लगेच बदली करून देऊ शकता,
मग तेव्हा तिकडेच घालून बघू नये. ह्या होताला तुका, ह्या होताला तुका थोड्या दिवसांनी नाही घालतलं.
तिकडे घालूक माका ह्या नको,
हे घे तुला.
थोड्या दिवसाचा माका वाटणार ना.
हे तुला घे घे. ते कसं असं आवाज दिला ना, आवाज दिला ना का बरं वाटतं असं.
ती बघते हा.
नव्हते.
कपडे दाखवते घेतलेले.
हे चांगलं वाटतं ग.
हे भारी वाटतं. मी त्याला तेच बोलली, ते नाही तर हे दोघांपैकी कोणतं तरी एक लग्नात घाल.
हम्म. हो, अशातच मग अजून अजून एक घेऊन ये वेगळा कलर.
तो काय नाही, सेम एकच पीस.
पण असंच पॅटर्न आहे का मग? एकच पीस भेटलं. हो, ह्याच्यापेक्षा ते भारी वाटतं ग. एवढं
मी त्याला तेच बोलली, मला हा आवडलेला.
हा एवढा खास नाही वाटत आहे. कानफड होई ना उद्देश.
मग तेच बोलली.
बारकी आमची झोपली आहे, तिला मी घेऊ शकत नाही व्हिडिओमध्ये, नाहीतर ताई मला ठार मारून टाकेल.
हे बघ.
अगं असंच एका वेळी घेता गं, कपाट भरले कपडे घालणार.
ही कपडे दाखवते, घाल ना गप बस.
मग किती कपडे काढून टाकले.
ते जुने कपडे काय घालतलं ते तेच घालू.
हॅलो. नागेशा फक्त दाखवून ठेव सगळे कपडे.
नागेश नाही घालूचो असला, फक्त माका नागेशचो घोळ काय दिसता सांग. ह्या वेगळ्या काय घालू घालतो एकत्र घालूचो ना, नंतर दोन दिवसात कपडे झाले वेगळे घालूया.
थांब का घाणेरडी.
ही माझी पसंत, पर्सनल पसंत माझी. सगळ्यात भारी काय दिसता ह्या दिसला ना अशा, मग सगळी शर्टा पेलती ना एकदम सगळी पोरा अशी एकदम टकटकच बघतली माझ्याकडे. तुझा विषय संपलो.
आता दिसता बघितलंस ना, बकवास वाटतं.
जाड झालाय तो चायनीज खाऊन खाऊन.
बरोबर बोललीस.
ए एवढं दाबून टाकलं.
चायनीज खाऊन खाऊन जाड झालाय तू.
कळलं ना? म्हणजे हे ह्या कसं पोटाकडे लूज होता.
आ, मला प्लास्टिक खायची आहे. बाबा मला प्लास्टिक खाऊ
उद्या तू अनन्या तुझा डान्स बघ उद्या सामान आहे इकडे.
गावी जातो आता.
हा. हा, हा, हा.
बोल आता
आता आम्ही चाललोय कल्याणला फिरायला
जायला गार्डनला. गार्डनला जाऊन काय फक्त गार्डनचं पाणी बघणार, तिकडच्या चार पोरी बघणार, मी दुसरं काय माहिती.
आणि येणार. हम्म.
तुला थोडी बोललो मी मला
आम्ही कल्याणला चाललोय, कुठे नेत नाही फिरायला, पण आता घेऊन चाललोय. हरामी एक नंबरचा. काय नाही काय कारण सांगत बसतो मला.
काय पण सांगते, नेत नाही उगाच. आता चाललोय, आता चाललोय,
कुठे नेतोस ते सांग. रोज नाटक. चल सांगितलं की नाही मला असं आहे, माझं तसं आहे, हे ते सांगत बसतो.
काय उगाच कारण देते. ह्या घोड्यावर बस, घोड्यावर बसते,
तू बस,
उतर बस घोड्यावर. थांबव तर
तू बस. मी आलोय गार्डन जवळ. गार्डन चालू आहे की बंद आहे बघायला लागेल आधी.
चालू झालं, पाच मिनिटं चालू आहे. ते काय गाड्या लागले
आतमध्ये इथे कोण दिसत तर नाहीये पण.
लावूया नको. थांब.
तिकडं बघ, आली गार्डनला रडत रडकी. आम्ही आता गार्डनला आलोय. हिला रडत रडत घेऊन आलोय शेवटी. मस्त नजारा तलावाचा. गार्डन नसून हे तलावच आहे असं समजायला हरकत नाही. आणि ही रडकी बघा हिच्याकडे. कालपासून सांगत होती गार्डनला जाऊया, गार्डनला जाऊया. बोल आता, झाली इच्छा पूर्ण तुझी?
नाही,
तुला भरपूर भरपूर ठिकाणी जायचं आहे. रोज एक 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 ठिकाण पाठवून बसते इंस्टाला मला, पण अजून एका पण ठिकाणाला घेऊन नाही गेलो.
मी नाही पाठ
हो, मी नाही पाठवत
मी पाठवलेले इन्स्टाचे रील्स तू बघतच नाही.
व्हिडिओ, मी बघतच नाही, हिचेच नाही, मी कोणाचेच बघत नाही. मी माझ्याच माझ्याच माझ्या माझ्याच धुंदीत असतो मी, माझ्या धुंदीत असतो मी.
बघतो मित्राच्या girlfriend चे व्हिडिओ बरोबर बघतोस आणि मला सांगतोस गप्प बस.
मागचं गार्डन आणि हिला बघा, ही माझ्या हाईटची नाहीये. ए बघा कुठे वर चढली आहे. उतर खाली उतर. आता बघा कुठं लागते. आता बघा <laughs> किती फूट आहे. शॉर्ट अँड टॉल झालंय आमचं. वरती उभी राहिली का तर फोटोमध्ये बरोबर आली पाहिजे. आम्ही रील्स बनवण्याचे भरपूर प्रयत्न केले, पण ते काय आमच्याकडून झालं नाही आणि ते भविष्यात पण होणार नाही. आम्ही काय आमचे व्हिडिओ व्हिडिओज बनवणार, आम्हाला रील्स पण बनवता येत नाही. आणि पहिली गोष्ट म्हणजे रील्स बनवताना हसायला पण <laughs> भरपूर येतं. हिला तर काय आता बोलून काय फायदा नाही. हिला रील्स बनवायच्या आधी पण भरपूर विचार करायला लावतो, असं कर तसं कर, हे कर ते कर, पण शेवटी काय आमचे रील्स कधी बनतच नाहीत.
संध्याकाळी आणि रात्री फिरण्यातच मजा आहे. मस्त वाटतं फिरायला.
आता आम्ही घरी जायला निघालोय. संध्याकाळचे साडेसहा झालेत.
ही खादाड आता शेवपुरी खायला आली आहे. तिला चायनीज नाही, आता शेवपुरी पाहिजे झाले. डोक्यांना चालू आहे ती, शहाणी नाही. शेवपुरी आणि त्यात अजून दोन पार्सल पाहिजे. दोन पार्सलचे पैसे मी देणार नाही.
तू पैसे देणारच मला अडीचशे रुपये. हा हावरा बघा कसा खातोय.
मी एकच खाल्ली तरी हा ह्याची दुसरी खाऊन पण झाली.
आपल्याला किती दिलं तरी
मी अजून एकच खाते.
आता तुम्हाला आता कॅडबरी दिलेली, कॅडबरी दिली आज. आज जास्त प्रेम होतो आलं वाटतं हिचं.
नको तर दे.
राहू दे, नशिबाना भेटली आहे ती, भेटत नाही.
नको.
ह्याचे पैसे नाही भेटणार हा?
मी थोडी बोलली पैसे दे, घेतलीच नसती माझे.
तर.
तिला घरी सोडून मी आता माझ्या घरी चाललोय. तर माझा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. माझं चॅनल नवीन असल्याने प्लीज सपोर्ट दाखवा. माझे असेच मालवणी आणि कॉमेडी व्हिडिओ येत राहतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत लवकरच.